कोकणच्या अभिजात आरसपाणी सौंदर्याचं प्रवेशद्वार म्हणजे चिपळूण. या शहराची खरी ओळख परशुराम मंदिर आणि परशुराम घाटापासूनच होते. वाशिष्ठी नदीच्या किनाऱ्यावर वसलेल्या या शहराला निसर्ग सौंदर्याचं वरदान लाभलं आहेच, पण कोकणची सांस्कृतिक राजधानी म्हणून या नगरीची ओळख आहे. या शहरातील इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र हे या शहराच्या सांस्कृतिक कलांचं गेली अनेक वर्ष अभिमानास्पद स्थळ राहिलेलं आहे.
याच सांस्कृतिक केंद्राच्या शेजारी चिपळूण शहराच्याच नव्हे तर तमाम कोकणवासियांच्या अभिमानात, गौरवात भर टाकणारा, स्फूर्ती जागवणारा, पराक्रमाची असीम सीमा गाठणारा, इतिहास उभा करणारा, जगभरात ज्या राजाच्या नावाचा डंका आजही वाजतोय अशा प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस श्रीमंत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा स्थापित करीत आहोत. तमाम चिपळूणवासियांचे गेली अनेक वर्ष इच्छा होती की आपल्या चिपळूण शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाहिजे. चिपळूण नगर परिषदेच्या माध्यमातून या पूर्णाकृती अश्वारूढ पुतळ्याच्या रूपात चिपळूणवासियांचे स्वप्न साकार होत आहे. जवळपास बारा गुंठ्याच्या परिसरात हा पुतळा मध्यभागी उभा आहे. सभोवताली सुंदर बाग तयार करण्यात आली आहे. बारा फूट उंचीचा हा अश्वारूढ छत्रपतींचा पुतळा अष्टकोनी डिझाईन आणि चबुतरा असे सर्व सुशोभीकरणाच्या अठरा फूट उंचीवर दिमाखदारपणे उभा आहे.
देशाच्याच नव्हे तर जगाच्या इतिहासामध्ये ज्यांची एक महान आणि लोककल्याणकारी राजा म्हणून नोंद घेतली जाते आणि ज्यांना आपण आपला अभिमान समजतो, अशा छत्रपती शिवाजी महाराजांचा एक अश्वारूढ पुतळा आणि त्याच्या सभोवतीच शिवस्मारक उभा करण्याचं काम आज आपण चिपळूणवासियांसाठी करत आहोत.
पुतळ्यामागे स्टोन वॉल उभी करण्यात आली आहे. अशा प्रकारचे डिझाईन कोकणातच नव्हे तर महाराष्ट्रात प्रथमच पाहावयास मिळत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या पुतळ्यामुळे संपूर्ण चौकातील वातावरण भारावून गेले आहे.
येथून जवळच सुमारे दीडशे वर्षाची वाचन परंपरा टिकवलेले लोकमान्य टिळक स्मारक वाचन मंदिर आहे. म्हणजेच हा संपूर्ण परिसर ऐतिहासिक वास्तूंची आणि स्थळांची अविभाज्य योगायोगानं एकमेकात गुंफलेली एक ओळख बनली आहे. नटसम्राट कैलासवासी काशीनाथ घाणेकर मार्गानच पुढं गेल्यास प्रभात रोडला लागूनच चिपळूण नगर परिषदेनं सुंदर अशा नारायण तलावाचे नैसर्गिक सुशोभीकरण आणि सभोवताली गार्डन तयार केले आहे.
त्या स्टेट लेक कॉन्झर्वेशन स्कीममधून नारायण तलाव या देखण्या कामाचं देखील चिपळूणवासियांसाठी आपण आज लोकार्पण करत आहोत.
चिपळूणच्या सौंदर्यात भर टाकणाऱ्या तलावाची काही वैशिष्ट्य इथं पाहावयास मिळतात. साडेचार एकर परिसरात मध्यवर्ती ठिकाणी तलाव आहे. या तलावाला गॅबियन वॉल आहे. एकूण चौदा सेल्फी पॉइंट्स आहेत. तसंच सिटिंग अरेंजमेंट आहे. साडेचारशे मीटर लांब आणि साडेतीन मीटर रुंदीचा सभोवताली वॉकिंग ट्रॅक आहे. सकाळी चालताना नागरिकांना सुमधुर संगीत ऐकावयास मिळणार आहे. या तलावाचं अत्यंत खास वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी चाळीस प्रकारचे भारतीय पक्षी येत असतात, ज्यामध्ये विविध प्रकारचे पोपट, बगळा, हळद्या, पाकोळी, सुतार, कोकिळा अशा परिचित पक्ष्यांचं दर्शन घडतं. त्यामुळं हा बर्ड वॉचिंगचा चांगला पॉइंट आहे.
चिपळूण नगर परिषदेने विकसित केलेल्या ह्या सुंदर ठिकाणानंतर आपलं लक्ष साहजिकच शहराच्या सार्वजनिक स्वच्छतेवरही जातं. ज्या नगरीला साहित्य, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा आहे त्या शहराच्या स्वच्छतेचा ध्यासही सर्वांनाच आहे.
चिपळूण नगर परिषदेनं चिपळूण नगरी ही स्वच्छ आणि सुंदर राहावी यासाठी खूप चांगले प्रयत्न केले आहेत. याचाच एक भाग म्हणून अत्याधुनिक कचरा प्रकल्प कार्यान्वित केला आहे.
चिपळूण नगर परिषद मालकीची सहा एकर जमीन शिवाजीनगर येथे असून सदर जागेमध्ये चिपळूण नगर परिषदेचा घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प आहे.
प्रकल्पामध्ये शहरातील दैनंदिन निर्माण होणारा सहा टन ओला आणि नऊ टन सुका एकूण पंधरा टन कचरा चौदा कचरा घंटा गाड्यांमार्फत संकलित करून प्रकल्पामध्ये प्रक्रिया करण्याकरता नेण्यात येतो. यातील दोन टन ओल्या कचऱ्यावरती ऑर्गॅनिक वेस्ट कंपोस्ट मशीनद्वारे प्रक्रिया करून उच्च प्रतीचं सेंद्रिय खत तयार केलं जातं.
तसेच पाच टन क्षमतेच्या बायोगॅस प्लांटद्वारे ओल्या कचऱ्यापासून वीज निर्मिती करून वीज प्रकल्पावरील प्लांट ऑपरेट करण्याकरिता वापरण्यात येत आहे.
सुका कचरा प्रक्रियेसाठी एम आर एफ शेड उभी करण्यात आली असून त्यामध्ये दहा कंपार्टमेंट असून त्यात प्लास्टिक पिशवी, प्लास्टिक बॉटल्स, पेपर, पुठ्ठा कागद, कापड, रबर आणि धातू, काचेच्या बाटल्या, ट्यूब, बल्ब, थर्माकोल इत्यादी वस्तू वर्गीकृत केल्या जातात आणि पुढील प्रक्रियेसाठी पाठवण्यात येतात.
तसेच सुका व घातक कचऱ्यावरती प्रक्रिया करण्याकरिता तीन टन क्षमतेचे गॅसिफायर मशीन बसवण्यात आले असून चिकन वेस्ट, उदाहरणार्थ कोंबडीची पिसे, यावरती प्रक्रिया करण्यात येते. शहरातील निर्माण होणारा मैला व्हॅक्यूम अँपिटर या सक्शन वाहनाद्वारे जमा केला जातो आणि प्रक्रिया करण्याकरिता मैला प्रक्रिया केंद्रामध्ये जमा करून स्लज ड्राईंग बेड ही टेक्नॉलॉजी वापरून शास्त्रोक्तरित्या प्रक्रिया करून निर्माण होणाऱ्या खताचा आणि पाण्याचा वापर बागेसाठी करण्यात येतो.
शिवाजीनगर येथे असलेल्या सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट प्रोजेक्ट या कामांसोबतच विविध विकास कामे सध्या चालू असून ज्यामध्ये पवन तलाव येथील मैदान विकसित करणे, पेटमापला जोडणारा पूल बांधणे, गोवळकोट येथील मैदान विकसित करणे आणि अशी विविध विकास कामे सध्या चालू असून कोळकेवाडी येथून होणाऱ्या ग्रॅव्हिटीने पाणी पुरवठा योजनेचं काम देखील लगतच्या कालावधीत सुरू होईल. चिपळूण शहराच्या विकासामध्ये चिपळूण नगर परिषद सतत काम करत आलेली आहे. या विविध विकास कामांमध्ये ज्यांनी मदत केली, सहकार्य केलं असे लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते आणि जनता यांना मी धन्यवाद देतो.
कोकणचं मध्यवर्ती शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या शहराची ही काही ठळक वैशिष्ट्ये आहेत. हे शहर झपाट्यानं वाढतंय आणि त्याप्रमाणे शहराच्या विविध भागात चिपळूण नगर परिषद विकास करण्याचा प्रयत्न करत आहे. या सर्व गोष्टी ब्ल्यू डायमंड सिटी म्हणून किताब मिळवणाऱ्या या शहराच्या शिरपेचात तुराच खवणाऱ्या आहेत, यात कोणतीही शंका नाही.